अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रामध्ये नऊ दिवस घरातल्या कुलस्त्रीने हा उपाय नक्की करा. तर हा उपाय लवंगाचा आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की आपल्या कुलदेवीला लवंग ही अतिशय प्रिय असते. तर हा उपाय जर घरामध्ये केला तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी ही चंचल असते. लक्ष्मीला घरात येण्याची एकच वाट असते, पण बाहेर जाण्यासाठी तिला बारा वाटा असतात. आपल्या कष्टाचं आपल्याला फळ मिळावं, आर्थिक परिस्थिती आपली मजबूत व्हावी, त्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. कर्जबाजारीपणा असेल तर तो जो कर्जाचा डोंगर आहे तो हळूहळू कमी व्हायला मदत होईल. घरामध्ये पैसा टिकून राहील, तुमच्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळेल आणि घरामध्ये तुमच्या लक्ष्मी स्थिर राहील. त्यासाठी हा उपाय सगळ्यात बेस्ट आहे. आणि त्याचबरोबर जास्त वेळ ह्या उपाय करण्यासाठी जात नाही, तुम्हाला जास्त सेवा करायची गरज नाही आहे. तुम्ही रोजची जी देवपूजा आहे ती देवपूजा करते वेळेस, देवपूजा झाली की दोन तीन मिनिटात हा उपाय करू शकता. नऊ दिवस, फक्त नऊ दिवस हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर त्या उपायाचं नंतर काय करायचं त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरातली कुलस्त्री जी घरातली मेन स्त्री असते, घरातली लक्ष्मी असते, घरामध्ये ती प्रसन्न असेल, ती खुश असेल आणि तिने घरामध्ये घरातल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी सेवा उपाय मनोभावे जर केल्या तर नक्कीच त्या घराला बरकत येत असते आणि त्या घरातली त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. त्यासाठी हा उपाय घरातल्या स्त्रीनेच करायचा आहे सर्वप्रथम. आणि हा उपाय आपल्या कुलदेवी समोर आपण करणार आहोत. आणि तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती असेल तर नक्कीच तुमच्या घर देवघरामध्ये तिचा टाक असेल तर काय करायचं आहे, आपल्याला एक लवंग घ्यायची आहे, अख्खी लवंग घ्यायची आहे. कुलदेवीला आपल्या माहिती की कवड्या, लवंग, इलायची हे आपली आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी आपण कुलदेवीसाठी कुलदेवीला आपण ह्या जो काही साहित्य आहे त्याचे उपाय करत असतो. तर हे आणि कुलदेवीला ह्या वस्तू म्हणजे अतिशय प्रिय आहेत. तर लवंग घेते वेळेस अख्खी लवंग घ्या, म्हणजे तुटले फुटलेले नसू नये, फूल असलेलं. तर बघा ही आहे लवंग. तर ही अशी लवंग घ्यायची तुम्हाला, बंदी हिला फूल आहे आणि ही तुटलेली नाही आहे, एकदम म्हणजे बंदी अख्खी लवंग आहे. तर अशी लवंग घ्यायची, एकच लवंग घ्यायची. तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये लवंगा आहेतच, असं कोणतंच घर नाही की त्याच्या ज्यांच्या घरामध्ये लवंग नाही. आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये लवंगा असतात, तर त्याच्यातली लवंग घ्यायची. त्याचबरोबर ही लवंग एक हातामध्ये घ्यायची आणि कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. आता तीन तारखे तीन ऑगस्टला नवरात्र सुरू होते, तर तीन तारखेपासून रोज सकाळी ही सेवा करायची, किंवा तुम्हाला सकाळी नाही वेळ भेटला तर तुम्ही दुपारी, सायंकाळच्या वेळेस, दिवसभरातून तुम्ही म्हणजे झोपायच्या अगोदर कधीही हा उपाय करू शकता. तर करायचं काय आहे, लवंग घ्यायची. आपण जेव्हा उपाय करायला बसतो तेव्हा देवघरासमोर बसायचं, म्हणजे जेणेकरून किंवा तुम्ही जिथे घट बसवलेला आहे देवीचा तिथे बसायचं आहे. आपल्यासमोर आपली कुलदेवी आपल्याला दिसली पाहिजे असं तुम्हाला तिथे बसायचं आहे. खाली आसन घ्यायचं बसायला, त्याचबरोबर एक माळ घ्यायची आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करून ती लवंग हातात घ्यायची आहे. उजव्या हातात घ्या किंवा डाव्या हातात घ्या, पण तुमच्या हातामध्ये ती लवंग पकडायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवीचा मंत्र म्हणायचा आहे. देवीचा कुलदेवीचा मंत्र, तुमची कोणतीही कुलदेवी असो, नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. नवार्ण मंत्र जर आपण म्हटला तर आपल्या देवीपर्यंत तो पोहोचतो. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा एकशे आठ वेळेस मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे पूर्ण एक माळ त्या मंत्राचा जप करायचा आहे लवंग हातात पकडून. त्याचबरोबर एक माळ जप झाला तर ती लवंग तुमच्या कुलदेवीसमोर ठेवायची आहे. ठेवते वेळेस तुमचे काही जे प्रॉब्लेम असतात किंवा जे काही तुमची काही आर्थिक परिस्थिती बिकट असेल, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, तर ती इच्छा तुम्ही व्यक्त करायची आणि ती लवंग तुम्ही तुमच्या कुलदेवीपाशी ठेवायची. कुलदेवीपाशी लवंग ठेवते वेळेस कशी ठेवायची, आता बघा ठेवण्याची सुद्धा पद्धत, आपण जसं फुलं वाहतो, बेल वाहतो, म्हणजे इतर काही न श्रीफळ वाहतो, त्याची कशी पद्धत असते तशी लवंगाची सुद्धा पद्धत आहे. आपण लवंग देवीपाशी कशी ठेवायची, तर जो हा देठ आहे, जे जी काही दांडी आहे लवंगाची, ही दांडी आहे ती दांडी देवीकडे झाली पाहिजे. आता जसं की माझ्या जागेवर समजा आता देवीचा टाक आहे तर ही दांडी अशी माझ्याकडे येईल आणि हे फूल आहे ते आपल्याकडे येईल, या फुलाचं तोंड. अशी लवंग तुम्हाला देवीपाशी, तुमच्या कुलदेवीपाशी ठेवायची आहे. तर तुम्ही तुमचा जो काही घट बसवलेला आहे, जी काही देवीची घटस्थापना केलेली आहे तिथे ही लवंग ठेवायची आहे. पण देवीच्या टाकाला धक्का लागला नाही पाहिजे असं तुम्हाला तिथे ठेवायचे आहे. तर ही लवंग तुम्ही तिथे ठेवायची. परत दुसऱ्या दिवशी रिपीट सेवा करायची, सेम सेवा हीच करायची. दुसरी लवंग घ्यायची. पहिली जी लवंग घेतलेली आहे ती तशीच ठेवायची, तिला हात लावायचा नाही आहे, ती तशीच ठेवायची, तशीच राहू द्यायची पूर्ण सेवा होईपर्यंत. म्हणजे काही आठ नऊ नऊ दिवस आपण सेवा करणार आहोत, नऊ दिवस ती लवंग तिथंच ठेवायची. म्हणजे रोजच्या जितक्या ज्या तुमच्या आता नऊ दिवसाच्या नऊ लवंग असं असणार आहेत, म्हणून तुम्ही त्या आदल्या दिवशीच्या ज्या लवंग आहेत त्या त्या तिथंच ठेवायच्या. नवीन पुन्हा दुसरी लवंग घेऊन त्याच्यावर सेवा करून परत ती तिथे ठेवायची आहे. तर असं पूर्ण नऊ दिवस तुम्हाला करायचं आहे. आणि पूर्ण नऊ दिवस झाले म्हणजे पूर्ण नऊ दिवस झाले की दहाव्या दिवशी त्यावेळेस त्या लवंगा पण उचलून घ्यायच्या आहेत. कुलदेवीला परत एकदा प्रार्थना करायची आहे आणि एक कोरं लाल कपडा घ्यायचा आहे, कोरा.
म्हणजे धुतल्याला वापरलेला नसल्या नसायला पाहिजे, कोरा करकरीत एक कपडा घ्या. त्याचबरोबर ते लवंगा घ्या आणि त्या लवंगावर हळदी कुंकू टाका आणि त्या लवंगा त्या पोटलीमध्ये तुम्हाला म्हणजे त्या लवंगाची पोटली तयार करायची आहे. त्या कपड्यामध्ये बांधायच्या, एक पोटली तयार करायची आहे. आणि जिथे तुमची तिजोरी आहे, जिथे तुम्ही पैसा घरामध्ये ठेवता, जिथे तुमचे दागिने ठेवता, तिथे तुम्हाला ती लवंगाची पोटली तुम्हाला तिथे ठेवून द्यायची आहे. ही पोटली तुम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण वर्षभर ठेवू शकता. पुढच्या नवरात्रपर्यंत ही पोटली तुम्ही ठेवू शकता. पूर्ण वर्षभर तुमच्या जे काही आर्थिक परिस्थिती आहे किंवा पैशाची काही जी अडचण आहे ती पूर्ण दूर होते. पूर्ण वर्षभरासाठी तुम्हाला त्या पोटलीचं संरक्षण होत असतं. ती पोटली वर्षभर तुमच्यासाठी ती काम करत असते. मग परत पुढच्या वर्षी नवरात्रामध्ये परत त्या लवंगा घ्यायच्या. आपण आपल्या किचनमध्ये, आपण स्वयंपाकघरामध्ये त्या लवंगा यूज करू शकतो आणि डबल मग रिपीट नवरात्रामध्ये परत ही सेवा तुम्ही सह चालू करायची. तर अशी ही पोटली तुम्ही तुमच्या घरी तयार करू शकता. खूप जास्त फरक पडतो, खूप जास्त. स्वतः मी सुद्धा या पोटलीचा अनुभव घेतलेला आहे आणि मी सुद्धा करते. माझ्याकडे अजून पण ती पोटली आहे ठेवलेली. तर तुम्हीसुद्धा नक्की बघा, कारण स्वतः केल्याशिवाय आपण म्हणतो डोळ्याचा कानाचा फरक असतो. तसंच स्वतः मी सांगते तुम्हाला, पण तुम्ही ऐकून नाही, तुम्ही स्वतः केला आणि तुम्ही त्याचा अनुभव घेतला तर नक्की आणि त्या सेवेवर विश्वास बसतो आपला. मग आपला विश्वास बसला, आपल्याला फरक जर पडला तर आपण डबल रिपीट आपण ती सेवा मनोभावे करतो. तर एकदा नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.